हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आज मी झटपट फक्त आणि फक्त 2-2 मिनिटाच्या हेअरस्टाईल तुमच्याशी शेअर करणार आहे, जे की तुम्ही स्वतःचे स्वतः करू शकता कुणाची हेल्प न घेता व त्या हेअरस्टाईल अगदी उठून दिसतात व कुठल्याही ड्रेसवरती असो, साडीवरती असो, अशा प्रकारच्या हेअरस्टाईल तुम्ही अगदी स्वतःच्या स्वतःच घरी करू शकता, तेही 2च मिनिटात. तर त्या हेअरस्टाईल कुठल्या आहेत, अगदी वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम जे कोणी अशा प्रकारचे एक रब्बल आपल्याला लागणार आहे हेअरस्टाईल करण्यासाठी. हेअरस्टाईल अगदी पार्टीवेअर हेअरस्टाईल आहे किंवा अगदी तुम्ही पैठणी वगैरे साडीवरतीही तुम्ही अशा प्रकारची हेअरस्टाईल करू शकता. तर ती कशाप्रमाणे, तर चला बघूयात. तर सर्वप्रथम आपल्याला ही हेअरस्टाईल पाडण्यासाठी फक्त आणि फक्त एक रब्बलच लागणार. तर सर्वप्रथम समोरून तुम्हाला जी हेअरस्टाईल पाहिजे आहे तशा प्रकारे तुम्ही पाडून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे सर्व केस अशा प्रकारे समोर घ्यायचे आहेत. समोर घेऊन झाल्याच्या नंतर आपल्याला इथे अशा प्रकारे एक रब्बल बँड बांधून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे एक रब्बल बांधून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, अगदी फर्स्ट स्टेप अशी आहे. रब्बल बांधून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे रब्बल अगदी अशा प्रकारे खाली ओढत घ्यायचं आहे व इथे मध्यभागी अगदी सेंटरला अशा प्रकारे दोन भाग तयार करून घ्यायचे आहे व त्यानंतर 1 आणि 2 अशा प्रकारे आपल्याला ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडला अशा प्रकारे आपल्याला पुलिंग करून घ्यायचे आहे. बघू शकता, अगदी झटपट अशा प्रकारे आपण पार्टीवेअर हेअरस्टाईल किंवा आपण अशा प्रकारची हेअरस्टाईल अगदी पैठणीवरतीही करू शकतो, तेही खूप सुंदर ट्रेडिशनल लुक दिसतो. तर हे बघू शकता तुम्ही. तर त्याला आपण आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी त्याच्यावरती मोती लावून घेतले आहेत. तुम्ही मोतीऐवजी आणखीन फ्लावर्स वगैरे काही पण लावू शकता आणि अगदी स्वतःसाठी 2च मिनिटात होणारी ही हेअरस्टाईल आहे. अगदी 2 मिनिटात अशा प्रकारची हेअरस्टाईल आपण घरच्या घरीच करू शकतो. तर 2 नंबरची हेअरस्टाईल पाडण्यासाठी आपल्याला इथे 2 ते 3 रब्बल वापरावे लागणार आहे. तर तुम्ही तुम्हाला दाखवतो. अगदी अशा प्रकारचे आपल्याला डिस्को रबल 2 ते 3 लागणार आहेत ह्या हेअरस्टाईलसाठी. जर तुमच्या केसांची लेंथ आणखीन जास्त असेल तर त्या ठिकाणी रब्बलची क्वांटिटी जास्त लागू शकते आणि ह्या दोन्ही हेअरस्टाईल फक्त आणि फक्त रब्बलपासूनच बनतात. तर चला सेकंड हेअरस्टाईल आपण बघूया. तर त्यासाठी आपल्याला तर सर्वप्रथम केस अशा प्रकारे कोंब करून घ्यायचे आहेत.
नॉट्स वगैरे असतील तर त्याने हेअरस्टाईल व्यवस्थित येत नाही. त्यानंतर आपल्याला वरती एक रब्बल लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घट्ट रबल आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक अशा प्रकारे रब्बल लावून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसते ही अशा प्रकारची हेअरस्टाईल. त्यानंतर आपल्याला इथे दोन्हीच्या मध्यभागी अशा प्रकारे सेंटर घ्यायचा आहे व अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे व याला नंतर पुलिंग करायची आहे. अशा प्रकारे पुलिंगमुळे ह्या हेअरस्टाईलचा लुक आणखीन सुंदर दिसतो, त्यामुळे पुलिंग करणं अगदी महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण सेकंड रब्बल हे या ठिकाणी लावून घेणार आहोत. माझ्या केसांची लेंथ कमी असल्यामुळे मला इथे फक्त 3 रब्बलमध्ये ही माझी हेअरस्टाईल तयार होते. जर तुमच्या केसांची लेंथ अगदी जास्त असेल तर तुम्ही या ठिकाणी 2 किंवा 3 किंवा 4 रब्बलचा यूज करू शकता. त्यानंतर सेकंडलाही आपल्याला जसं वरती केलं होतं त्याचप्रमाणे दोन्हीच्या सेंटरला अशा प्रकारे हे केस टाकून घ्यायचे आहेत व अगदी अशा प्रकारे पुलिंग करून घ्यायचे आहे. पुलिंगने ही हेअरस्टाईल आणखीन उठून दिसते, त्यामुळे पुलिंग करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी हेअरस्टाईल अगदी 2च मिनिटात मी करून दाखवली आहे. तर अशा प्रकारची हेअरस्टाईल तुम्ही पण अगदी 1 ते 2 मिनिटामध्ये घरीच करू शकता. स्टाईल अगदी 2 मिनिटात करून माझी रेडी आहे. तर ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली तर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्ही ट्राय करा व ट्राय केल्याच्या नंतरही सांगा की हेअरस्टाईल कशी वाटत होती ते. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी हेअरस्टाईल माझी 2 मिनिटातच रेडी आहे. खूप अजिबात वेळ लागत नाही व दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारची हेअरस्टाईल तुम्ही अगदी ड्रेसवरती करू शकता, पार्टीवेअरसाठी करू शकता किंवा लग्न सराईचे दिवस सध्या सुरू आहे तर एकदम सिंपल हेअरस्टाईल करूनही तुम्ही अगदी सर्वांमध्ये उठून दिसू शकता. तर अशा प्रकारच्या झटपट 2 हेअरस्टाईल मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत, त्या तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या का? तर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र अजिबात जाऊ नका, कारण की ते एकदम फ्रीमध्ये आहे व तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे.
धन्यवाद.